नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून वरिष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून जे काही हवामान अंदाज इथून पुढचा वर्तवण्यात आलेला आहे त्या संदर्भातला नवीन हवामान अंदाज, लेटेस्टचा हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून एकवीस सप्टेंबर ते पुढच्या दोन तारखेपर्यंत राज्यातल्या विविध भागामध्ये भयंकर मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर हा मुसळधार पाऊस मित्रांनो कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार, कोणत्या तारखेला पडणार आणि कधी हा पाऊस उघडणार आणि हा या पावसाची एकूण एकंदरीत परिस्थिती कशी असणार आहे याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आपण मी तुम्हाला जिल्हानिहाय पंजाबरावांचा नवीन हवामान अंदाज सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सोमणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर पंजाबराव डख साहेबांचे नवनवीन हवामान अंदाज तुम्हाला आमच्या आवाजात ऐकायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, हा जे काही नवीन हवामान अंदाज आहे पंजाबराव डख साहेबांनी दिलेला आहे आणि तोच मी माझ्या शब्दामध्ये तुमच्या तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तर मित्रांनो, राज्यामध्ये एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान खूप पाऊस पडणार आहे. अतिवृष्टी सदृश्य पाऊस पडणार आहे. जसा अगोदर पाऊस पडला तसा पाऊस पडणार आहे. तर मित्रांनो, एकवीस तारखेला पूर्व विदर्भामध्ये पाऊस दाखल होणार आहे. याचबरोबर पूर्व विदर्भाच्या नंतर पश्चिम विदर्भ, नंतर आपला मराठवाडा, नंतर पश्चिम महाराष्ट्र, नंतर उत्तर महाराष्ट्र, नंतर कोकणपट्टी आणि तसाच तो खानदेशाकडे जाणार आहे. आणि हा पाऊस या सर्व विभागामध्ये एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान राज्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. नदी नाले ओढे वाहणारा पाऊस पडणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी हा विभागीय अंदाज घेणे माहीत असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला विभागीय अंदाज सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु मी तुम्हाला आता जिल्हानिहाय विस्तृत माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आता सर्वप्रथम आपण मराठवाड्यातील आठही जिल्ह्याचा हवामान अंदाज घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत हिंगोली जिल्ह्यातल्या पाचही तालुक्यामध्ये या पावसाचं वातावरण जोरदार असणार आहे आणि हा पाऊस हिंगोली जिल्ह्यामध्ये एकवीस आणि बावीस तारखेला कमी स्वरूपाचा असणार, परंतु तेवीस ते सत्तावीस दरम्यान हिंगोलीमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस आणि शेती पिकांचं नुकसानकारक असणारा करणारा पाऊस या भा या तारखेनुसार आणि या जिल्ह्यामध्ये पडणार आहे. याचबरोबर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्याबरोबरच नांदेड जिल्हा असेल, याचबरोबर परभणी जिल्हा असेल, याचबरोबर लातूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल किंवा जालना किंवा बीड असेल, या सर्व मराठवाड्यातल्या मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये एकवीस आणि बावीस सप्टेंबर दरम्यान हा पाऊस, या पावसाचं प्रमाण कमी स्वरूपाचं असणार आहे. परंतु तेवीस सप्टेंबर, चोवीस सप्टेंबर, पंचवीस सप्टेंबर, सव्वीस सप्टेंबर आणि सत्तावीस सप्टेंबर या तेवीस ते सत्तावीस सप्टेंबरच्या दरम्यान या मराठवाड्यातल्या हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जालना, बीड या सर्व आठही जिल्ह्यामध्ये भयंकर मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे अशी माहिती पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे, सांगण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, मराठवाड्यातला आपण विस्तृत अंदाज घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये एकवीस ते दोन ऑक्टोबर दरम्यान पाऊस पडणार, तेवीस ते सत्तावीस दरम्यान भयंकर मुसळधार आहे आणि सत्तावीस नंतर त्या पावसाची तीव्रता थोडी कमी होणार आहे, परंतु पाऊस चालूच राहणार आहे अशी माहिती पंजाबरावांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, याचबरोबर आता पुढचे काही जिल्हे घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर पाहिलं तर वाशिम, याचबरोबर यवतमाळ, याचबरोबर अमरावती, याचबरोबर अकोला, याचबरोबर अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्हा, याचबरोबर नागपूर जिल्हा, याचबरोबर नाशिक जिल्हा, याचबरोबर सोलापूर, याचबरोबर बुलढाणा या सर्व विभागामध्ये सुद्धा भयंकर मुसळधार पावसाचा अंदाज पंजाबराव डख साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळे या सर्व विभागातील शेतकरी बांधवांना एक सतर्कतेचा इशारा म्हणून हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे. तर मित्रांनो, या सर्व विभागामध्ये एकवीस सप्टेंबर, बावीस सप्टेंबर आणि तेवीस सप्टेंबर दरम्यान पावसाची तीव्रता कमी असणार आहे, परंतु तेवीस सप्टेंबर किंवा चोवीस सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबर किंवा अठ्ठावीस सप्टेंबर पर्यंत या भागामध्ये भयंकर मुसळधार वादळी वाऱ्यासह पाऊस होणार आहे. ज्यामध्ये वाशिम, यवतमाळ, अमरावती, अकोला, अहिल्यानगर, नागपूर, नाशिक, सोलापूर आणि बुलढाणा या सर्व जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा नवीन हवामान अंदाज पंजाबरावांनी दिलेला आहे. हा नवीन हवामान अंदाज तुम्हाला माहीत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचे काही जिल्हे सांगणार आहे. याचबरोबर मित्रांनो धुळे, पालघर, पुणे, भंडारा, रत्नागिरी, याचबरोबर कोल्हापूर, याचबरोबर गडचिरोली, याचबरोबर गोंदिया, जळगाव, ठाणे, याचबरोबर सांगली, सातारा आणि सिंधुदुर्ग याही जिल्ह्यामध्ये भयंकर मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबरावांनी दिलेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये जर पाहिलं तर एकवीस सप्टेंबर, बावीस सप्टेंबर, तेवीस सप्टेंबर, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस आणि सत्तावीस सप्टेंबर दरम्यान या सर्व विभागामध्ये या सॉरी या सर्व जिल्ह्यामध्ये भयंकर मुसळधार पावसाचा अंदाज पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. त्यामुळे या सर्व भागातील शेतकरी बांधवांना हा सतर्कतेचा इशारा म्हणून हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर अठ्ठावीस, एकोणतीस, तीस सप्टेंबर पर्यंत, याचबरोबर एक ऑक्टोबर आणि दोन ऑक्टोबर पर्यंत राज्यामध्ये या पावसाचा मुसळधार स्वरूपाचा मुक्काम असणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी या पावसाचं नियोजन, आपल्या शेती पिकाचं या पावसामुळे आपल्या शेती पिकाचं नुकसान होणे असं नियोजन करावं. याचबरोबर मित्रांनो आता <coughs> खरा पाऊस आता कसा कसा पडणार आहे मित्रांनो, खरा पाऊस तेवीस ते सत्तावीस पर्यंत मुसळधार स्वरूपाचा पडणार आहे, परंतु एकवीस पासून राज्यातल्या विविध भागामध्ये हा पाऊस सुरू करणं सुरू होणार आहे. या पावसाची सुरुवात होणार आहे, त्यामुळे हे सुद्धा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करावे. तर मित्रांनो, आता पंजाबराव डख साहेबांनी आता कोण्या विभागामध्ये किंवा कोण्या भागातले किंवा कोण्या तालुक्यातले धरण भरणार तेही सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, लातूरमध्ये मांजरा धरण आहे, त्यामुळे लातूरचे मांजरा धरण सुद्धा या पावसामध्ये भरणार असल्याची माहिती पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, माजलगावचे धरण सुद्धा भरणार आहे. माजलगावमध्ये जे काही धरण आहे ते सुद्धा या पावसामध्ये भरणार आहे. त्यामुळे या माजलगावच्या जे धरणाचा ज्या शेतकऱ्यांना फायदा हो होईल होत आहे त्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे याचबरोबर मित्रांनो, पुढचा अपडेट आहे येलदरी धरणासंदर्भात. आणि येलदरी धरण सध्या ऐंशी टक्के झालेलं आहे, ऐंशी टक्के झालेलं आहे आणि वीस टक्के फक्त भरायचं राहिलं आहे. आणि एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यानच्या पावसामध्ये येलदरी सु येलदरी धरण सुद्धा भरणार आहे. कारण की पूर्व विदर्भामध्ये की कारण की विदर्भामध्ये खूप पाऊस पडणार आहे आणि विदर्भामध्ये पडलेला पाऊस डायरेक्ट ते पावसाचं पाणी येल विदर्भातलं डायरेक्ट येलदरी धरणामध्ये येत असतंय. त्याच्यामुळं येलदरी धरण आता ऐंशी टक्के आहे आणि ते धरण आता या एकवीस ते दोन ऑक्टोबर दरम्यानच्या पावसामध्ये फुल भरणार आहे. त्यामुळे लातूरचे मांजरा धरण, माजलगावचे धरण, येलदरी धरण हे तिन्ही धरणं या पावसामध्ये भरणार असल्याची सुद्धा माहिती पंजाबरावांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, आता हा झाला संपूर्ण डिटेलमध्ये अंदाज, परंतु आता या सर्व जिल्ह्यामध्ये विभागामध्ये आता कोण्या विभागामध्ये आता कसा पाऊस पडणार आता हे तर पाहिलं, परंतु आता विजेचं स्वरूप कोण्या जिल्ह्यामध्ये असणार आहे हे सुद्धा बघण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान विजासह पाऊस पडणार आहे. विजा सुद्धा पडणार आहे, म्हणजे विजासह पाऊस पडणार आहे. त्यामुळे हा पश्चिम विदर्भ असेल, पूर्व विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र किंवा कोकणपट्टी, खानदेश या सर्व विभागामध्ये विजांसह पाऊस पडणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी आपलं स्वतःचं विजेपासून संरक्षण करावं, झाडाखाली कोणी थांबू नये, आपली गुरंढोरं संरक्षित ठिकाणी बांधावेत असा अंदाज पंजाबरावांनी दिलेला आहे. तर मित्रांनो, डिटेलमध्ये पंजाबरावचा पंजाबराव डख साहेबांचा नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं हवामानाचं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.